माझे नाव सैरा राहुल शिकरे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज आपण इथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, नतमस्तक मी ते सर्वांच्या, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. 15 ऑगस्ट दरवर्षी येतो. आपल्या मनात आम्ही स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र राहू ही भावना जागृत करतो. हा सर्वात मोठा राष्ट्रीय सण आहे. वर्षाने राष्ट्राने काय गमावले आणि काय मिळाले असा हिशोब देतो. भारत माता आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी कर्तव्याची भावना निर्माण करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण पणास लावले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधीजी अशा अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा या शूरवीरांना माझा सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.